महिला मंडळ, म्हाळसराणी तुमच्यासारखीच बाई होती. तुम्ही माझ्या समोर आहात म्हणून या ठिकाणी असं गाणं मी निवडलं जी तुमच्या मनाला भिडावं आणि आवडावं.
आहा. खरंय. आहा.
म्हाळसराणी तुमच्यासारखी सासरवशीर होती, तिला सुद्धा वाटायचं मला सवत नसावी.
बर खरंय म्हणलं.
पण काय करावं, कर्माचा लिखा चुकत नाही.
चुकत नाही म्हणलं.
बानुबाईची भानगड माहिती झाली.
बर.
देव जेजूरगड सोडून चंदनपुरी निघाले आहे.
आहा.
म्हणून म्हाळसराणी देवाला काय म्हणते?
काय म्हणती म्हणलं?
नेत्रा म्हाळसराणी देवाला म्हणत आहे, देवा खंडेराया आ आ देवा खंडेराया सोडून जाऊ नका मला भोळ्या देवा, सोडून जाऊ नका मला खंडेराया, सोडून जाऊ नका मला.
बोला. आहा. बोला. आहा. खंडेराया सोडून जाऊ नका मला, भोळ्या देवा सोडून जाऊ नका मला.
खंडेराया सोडून जाऊ नका मला भोळ्या देवा, सोडून जाऊ नका मला.
खंडेराया सोडून जाऊ नका मला, देवा सोडून जाऊ नका मला.
मला थांबा थांबा थांबा, महिलांना कार्यक्रम बघू द्या. हा बसा बसा, बसू द्या बसू द्या, काय नाही आपलेच आहे ते, बसू द्या. महिला मंडळ थोडं माग सरका, गेट आलाय पुढं, माग सरका. हा चांगली शूटिंग निघली पाहिजे.
आहा.
म्हणून श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाला म्हाळसाराणी काय म्हणत आहे?
जवळ येऊन बसला म्हणलं खंडेराया.
असा होता खंडेराया.
असू द्या.
खंडेराया जर असा असता तर आपण कसे असतो याचा विचार करा.
आहा. खराय.
म्हणून सोडून जाऊ नका तुम्ही रंग महाल, करू नका माझ्या जीवाचा हाल हाल.
करू नका माझ्या जीवाचं हाल हाल, करू नका माझ्या जीवाचं हाल हाल.
सोडून जाऊ नका तुम्ही रंग महाल, करू नका माझ्या जीवाचा हाल हाल.
करू नका माझ्या जीवाचं हाल हाल, करू नका माझ्या जीवाचं हाल हाल.
हृदयात माझ्या हा आ,
आहा. बरोबर.
हृदयात माझ्या
आहा.
हुर हुर वाटी जीवाला खंडेराया, सोडून जाऊ नका मला भोळ्या देवा, सोडून जाऊ नका मला.
खंडेराया सोडून जाऊ नका मला, भोळ्या देवा सोडून जाऊ नका मला.
तुमची न माझी हौस मोलाची, आठवण येते देवा तुमच्या गुणाची.
आठवण येते देवा तुमच्या गुणाची, आठवण येते देवा तुमच्या गुणाची.
तुमची न माझी हौस मोलाची, आठवण येते मला तुमच्या गुणाची.
आठवण येते देवा तुमच्या गुणाची, आठवण येते देवा तुमच्या गुणाची.
अश्रू नयनात माझ्या आ आ,
आहा.
अश्रू नयनात माझ्या हुर हुर वाटी जीवाला खंडेराया, सोडून जाऊ.
नका मला भोळ्या देवा, सोडून जाऊ नका मला.
खंडेराया, सोडून जाऊ नका मला. भोळ्या देवा, सोडून जाऊ नका मला.
खंडेराया, सोडून जाऊ नका मला. भोळ्या देवा, सोडून जाऊ नका मला.